संजय गांधी निराधार योजना तसेच तत्सम योजनांच्या वयोवृद्ध लाभार्थ्यांचे कार्यालय तळमजल्यावर करा, मनसेची मागणी. संजय गांधी निराधार योजना तसेच तत्सम वयोवृद्ध लाभार्थ्यांची संबंधित योजनेचे कार्यालय तहसील कार्यालयाच्या तिसऱ्या मजल्यावर केलेली आहे. त्यामुळे वृद्ध लोकांना तीन मजल्याच्या पायऱ्या चढून कार्यालयात जावे लागते, जे वयोमानानुसार वृद्ध लाभार्थ्यांना त्रासदायक ठरत आहे. त्यामुळे या विषयाचा सहानुभूतीपूर्वक विचार करून वयोवृद्ध लाभार्थ्यांची संबंधित कार्यालय प्रशासकीय बिल्डिंगमध्ये किंवा वयोवृद्ध लोकांना सहज जाता येईल अशा ठिकाणी तळमजल्यात करण्यात यावे, असे निवेदन मनसेच्या वतीने तहसीलदार उदगीर यांना देण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष संजय राठोड, तालुकाध्यक्ष संग्राम रोडगे, शहराध्यक्ष संतोष भोपळे, शहर उपाध्यक्ष केदार पुराणिक, मनविसे शहर उपाध्यक्ष रोहित बोईनवाड, संदीप भांगे, अनिकेत कोळी, ओमकार बिरादार, प्रसाद स्वामी, रोहित पाटील सह कार्यकर्ते उपस्थित होते.
आज या ठिकाणी सन्माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. विषय असा आहे की संजय गांधी निराधार योजना व तत्सम योजनेतील लाभार्थी हे वयोवृद्ध असतात. त्यांना पायऱ्या चढणं उतरणं हे अवघड जात असतं. एवढी साधी गोष्ट तहसील प्रशासनाच्या लक्षात न आल्यामुळं त्यांनी अशा वयोवृद्ध लाभार्थ्यांचं जे कार्यालय आहे ते तिसऱ्या मजल्यावर या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे या सर्व पायऱ्या चढताना आणि उतरताना ही वयोवृद्ध लोक या पायऱ्यावर पडण्याची शक्यता आहे किंवा या पायऱ्यावर चढून जाऊन त्यांना त्रास होतो. त्यामुळं आम्ही आता तहसीलदार साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की या सर्व लाभार्थ्यांचे जे वयोवृद्ध लाभार्थी आहेत, संजय गांधी निराधार योजना असतील किंवा तत्सम ज्या 60 वर्षाच्या पगाराच्या योजना असतील किंवा अजून काही ज्या योजना आहेत ज्या वयोवृद्ध लोकांशी संबंधित आहेत, त्यांचं कार्यालय तहसीलचं या तळमजल्यामध्ये करण्यात यावं किंवा प्रशासकीय बिल्डिंगच्या तळमजल्यामध्ये करण्यात यावं, ज्यामुळं या वयोवृद्ध लोकांना चढण्या उतरण्याचा त्रास होऊ नये, त्यांच्या जीवाला काही धोका होऊ नये, अशी विनंती आम्ही तहसीलदार साहेबांना या ठिकाणी केलेली आहे.